ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 144. अध्याय सातवा. ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. सर्वे एव एते उदाराः तु ज्ञानी मे आत्मा एव एव मतम हि सहा युक्तात्मा माम एव अनुत्तमाम गतिम अस्थितः. हे सर्व भक्त उदार, उत्कृष्ट, सहनशील व समजूतदार आहेत. परंतु हा आत्मज्ञानी भक्त साक्षात माझे स्वरूप आहे असे मी मानतो व तेच सर्वमान्य आहे. कारण माझ्याच ठाई मीच ब्रह्म आहे अशा धारणेने मन व बुद्धी स्थित असलेला तो ज्ञानी भक्त मलाच म्हणजे उत्तम गतीला येऊन पोहोचण्यास प्रवृत्त झालेला असतो. म्हणून आपुल्याला हिताचे लोभे मज आवडे तोही भक्त झोंबे परी मीची करी वालभे ऐसा ज्ञानिया एकू. पाहे पा दुभतयाचिया आशा जगची धेनुसी करीतसे फासा परी दोरे विण कैसा वत्साचा बळी. का जे तनुमनु प्राणे ते आणिक काहीची नेणे देखे तया ते म्हणे हे माय माझी. ते येणे माने अनन्य गती म्हणून धेनुही तैसीची प्रीती या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. म्हणून आपापले हित साधण्याच्या लोभाने जो माझी भक्ती करतो तो भक्तही माझ्याशी सलगी करतो आणि मला आवडतो. परंतु मीच ज्याच्यावर प्रेम करतो असा त्यापैकी एक ज्ञानी भक्त होय. असे पहा की दुभत्याच्या आशेने जगातील सर्व लोक धेनूला म्हणजे गाईला बांधून ठेवतात, पण दोराशिवाय वासरूही बांधले जाते, कारण ते वासरू शरीराने, मनाने व प्राणाने दुसऱ्या कोणालाही जाणत नाही. जे पुढे दिसेल त्याला ही माझी आईच आहे असे ते म्हणते. अशा प्रकारे ते वासरू गाईच्या ठाई इतके अनन्य गती असते आणि म्हणूनच धेनूची म्हणजे आईचीही वासरावर तशीच प्रीती असते. म्हणून लक्ष्मीपती श्रीकृष्ण जे म्हणाले ते सत्य आहे असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हे असो मग म्हणितले जे का तुझ सांगितले तेही भक्त भले पडियंते आम्हा. परी जाणोनिया माते जे पाहो विसरले मागवते जैसे सागरा येऊनी सरिते मुरडावे ठेले. तैसी अंतःकरण कुहरी जन्मली जयाची प्रतिती गंगा मज मिनली ते मी हे काय बोली पार करू.
एरवी ज्ञानिया जो म्हणिजे तो चैतन्यची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय की जे न बोलणे बोलो. भगवंत म्हणाले, हे असो, इतर जे तीन भक्त तुला सांगितले तेही आमचे पढियंते म्हणजे चांगले आवडते आहेत. परंतु माते म्हणजे मला जाणून जे भक्त मागवते म्हणजे देहेंद्रियादी प्रपंचाला पाहायला विसरले, ते सरिता जशी सागराला मिळाल्यावर बुडावे ठेले म्हणजे माघारी वळत नाही, त्याप्रमाणे अंतःकरणरूपी कुहरी म्हणजे गुहेमध्ये जन्माला आलेली ज्याची अनुभवरूपी गंगा मला मिनली म्हणजे मिळाली आहे, त्याचे मी शब्दांमध्ये वर्णन करून फार काय सांगू. एरवी ज्ञानी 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 म्हणून जो म्हणतात तो म्हणजे केवळ माझे चैतन्य व आत्माच आहे. ही गोष्ट शब्दांनी सांगण्यासारखी नाही, परंतु काय करावे, ही न बोलण्यासारखी गोष्ट देखील तुला शब्दांमध्ये सांगितली. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.